नमस्कार, स्वागत आहे Priyanka recipe चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मटकीची भाजी बनवणार आहोत. तर सर्वात पहिले मटकीला स्वच्छ धुवून घ्यायची. ही बघा, मटकी मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतली. इकडे गॅसवर कुकर पण ठेवून घेतला आहे. आज आपण कुकरमध्येच बनवणार आहोत. कुकर पण व्यवस्थित गरम झाला आहे. तेल टाकून घेते. तेल गरम होऊ देऊ आपण. आपलं तेल पण गरम झालं आहे. मोहरी, जिरे, हिरवी मिरची व्यवस्थित तळून घ्यायची. टोमॅटो पण टाकून घेते. टोमॅटो पण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला. मसाले टाकून घेऊ, हळद, मसाला. आता धुतलेली मटकी टाकून घेते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता आपण पाण्याचा वापर करणार नाहीये. चवीप्रमाणे मीठ पण टाकून घेते, कोथिंबीर, सर्व व्यवस्थित एक वेळेस मिक्स करून घ्यायचे. आता कुकरचं झाकण लावून घेते. फक्त 1 ते 2 सीटी काढून घ्यायची आता आपल्याला. गॅस बंद करते आता. आता चेक करून बघू आपण आपली भाजी झाली का. झाली आपली भाजी. आता भांड्यात काढून घेते मी. ही बघा, आपली मटकीची भाजी बनवून तयार आहे, बघू शकतात. आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, टिफिनसाठी खूप छान होते. तर रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.